इथं पावसामुळे इतकी नुकसान झाली की बारा एकर जमीन चौघा भावामध्ये आहे. त्याच्यामध्ये इतका तुफान पाऊस झाला आहे तिथं लिमिटच नाही. घरामध्ये पाणी, शेतामध्ये पाणी, चौकट पाणीच पाणी. अख्खी रात्र शेता घरामध्ये आम्ही जागून राहिलो. शेता घरामध्ये तीन फूट पाणी शिरले आणि जमिनीचे इतकी नुकसान झाली की आपलं सोयाबीन तर असा एक दाणासुद्धा मला काढता येत नाही आणि उडीद तर काढलाच नाही आणि बाकी आता शेतामध्ये जाता येत नाही. आज क कंडिशनला माझे टोटल ज जनावरंसुद्धा रोडवर बांधलेले आहेत. मला असं रोडवर टाकायलासुद्धा असं वैरणसुद्धा राहिलेलं नाही. मी मी शासनाकडे काय मागावं हेच मला समज, वैरण मागू का पाणी मागू का जमिनीतला चारा मला मा मागू का राहण्याचं ठिकाण मागू, मला एक काहीच समजत नाही. तरी शासनाने माझ्याकडे लक्ष द्यावे विनंती. तरी माझ्याकडे शासनाने जर लक्ष नाही दिलं किंवा माझ्या जमिनीतलं पाणी किंवा काढलं नाही की माझ्या घराकडे नाही लक्ष दिलं, मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही हे मी नक्की ठरविलं. एवढं शासनाने माझ्याकडे लक्ष द्यावं ही नम्रता, मी काहीच बोलू शकत नाही आता.